आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये लाखोच्या घरात उड्डाणे घेणारा शेअर असावा असं कुणाला वाटणार नाही. पण वाटणं आणि असणं यात फरक आहे ना. नाहीतर आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये भलत्या सलत्या शेअरची खोगर भरती झाली नसती ना. मित्रांनो, भारतीय शेअर बाजाराच्या इतिहासात एक महत्त्वाच्या घटनेची नोंद झाली आहे. MRF कंपनीच्या शेअर्सने आपला ऑल टाईम हाय गाठत पार 1 लाखाच्या पलीकडे उड्डाण घेतलंय आणि 1 लाखाचं बाजार मूल्य असलेला MRF हा पहिला भारतीय शेअर बनला आहे किंवा कंपनी बनली आहे. भारतीय बाजारात 13 जून 2023 ही तारीख सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवली तर वावगं ठरणार नाही. म्हणूनच भावांनो, MRFचा विषयच मुळात खोल आहे, कारण पृथ्वी गोल आहे. एक जनरेशन होतं त्याला सचिनने MRFची ओळख करून दिली. कदाचित तुम्हीही त्याच जनरेशनचे असाल ज्यांना MRF ही बॅट बनवणारी कंपनी वाटली असावी, नाही का? एकट्या सचिनकडे आणि फार फार तर ब्रायन लाराकडे MRFची बॅट काय ती पाहायला मिळायची. उन्हाळ्याच्या सुट्टीत क्रिकेट खेळायला म्हणून दुकानातून बॅट आणायची, ती देखील MRFचीच असायला पाहिजे असा आपला अट्टहास. कालांतराने मात्र MRF ही बॅट बनवणारी कंपनी नसून ती एक टायर बनवणारी कंपनी आहे हे तुम्हाला जेव्हा समजलं तेव्हा तुमच्या भ्रमाचा भोपळा नक्कीच फुटला असणार. मद्रास रबर फॅक्टरी अर्थात MRF या चेन्नई स्थित कंपनीची स्थापना सन 1946 साली MK Mammen Mappillai यांनी केली होती. साधारणपणे एखादी कंपनी शेअर मार्केटला लिस्ट झाली की ती एका ठराविक किमतीला लिस्ट होते. कालांतराने मग ती कंपनी आपल्या गुंतवणूकदारांना बोनस म्हणून शेअर्स देऊ करते किंवा कधीकधी ती आपला स्टॉक स्प्लिट देखील करते. पण MRFच्या बाबतीत असला काहीच प्रकार झाला नाही, त्यामुळे कंपनीचा शेअर सतत चढ्या भावात राहिला. पण MRFने बोनस म्हणून आपल्या गुंतवणूकदारांना काही ना काही किंमत वरचेवर देऊ केली. आता MRFची किंमत जास्त असण्याचं अजून एक कारण हेही म्हणता येईल की त्याची लिक्विडिटी. MRFचे बाजारात जवळपास 42,41,143 शेअर्स उपलब्ध असून त्यापैकी 27.44% शेअर्स हे कंपनीच्या प्रमोटर्सकडे आहेत व बाकी उरलेले FII, DII, mutual funds आणि आपल्यासारख्या रिटेल इन्व्हेस्टर्सकडे देखील आहेत. गेल्या वर्षीच या शेअरने आपला 52 वीक लो तोही 65,878 हा बनवला होता. काल एका वर्षातच त्याने आपला 52 वीक हाय देखील बनवला, तोही लाखाचा आकडा पार करूनच. भारतात 1 लाख क्लबच्या गटात MRF सध्या एकटा शेअर असला तरी त्यानंतर महागड्या शेअर्समध्ये नंबर लागतो तो अनुक्रमे Page Industries Limited, Honeywell Automation India Limited, Shree Cement, 3M India Limited यांचा. पण गोष्ट अशी आहे की यातला एकही शेअर आत्ता तरी MRFच्या जवळपास देखील नाही. टॉपचे टायर स्टॉक्स जरी आपण विचारात घेतले तरी MRF नंतर नंबर लागतो तो अनुक्रमे BKT tyre अर्थात Balkrishna Industries, Apollo Tyres, CEAT Tyres, JK Tyres, Goodyear India आणि TVS tyres यांचा. पण तिथेही कोणताच शेअर MRFच्या जवळपास देखील नाही आहे. पण दिसतं तसं नसतं या म्हणीप्रमाणे जर आपण साधारण एक 20 एक वर्षापूर्वीचा इतिहास पाहिला तर खरी गेम आपल्याला समजेल. सन 2003 साली हाच MRFचा शेअर जवळपास 1000च्या वर ट्रेड करीत होता. मित्रांनो, 1000, आणि आज 20 वर्षांनी जाऊन तो 1 लाख टच करून आलाय. पण याचा अर्थ असा होत नाही की त्यानंतरचे हजाराच्या आसपासचे टायर स्टॉक्स येत्या 20 वर्षाच्या कालावधीत लाखांचा टप्पा पार करतील. MRFच्या निमित्ताने ही सुरुवात आहे म्हणायला हरकत नाही की येत्या अजून काही काळात आणखी स्टॉक्स आपल्याला 1 लाखाच्या क्लबमध्ये विराजमान झालेले पाहायला मिळतील. पण त्याचा तुम्हाला फायदा तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही अशा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टेड असाल. बाकी MRF हा आपला भारतातील सर्वात महागडा स्टॉक झाला, पण जगातला सगळ्यात महागडा स्टॉक कोणत्या कंपनीचा आहे हे तुम्हाला माहीत आहे का? माहीत असल्यास कमेंट करून नक्की कळवा. शिवाय हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. बाकी असेच नवनवीन आणि भन्नाट व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा विषय खोल पृथ्वी गोल.